वन विभागाच्या कारभाराविरोधात कुणबी सेना आक्रमक आंदोलनाचा इशारा जव्हार वन विभागातील उपवन संरक्षक अधिकारी यांच्या कथित मनमानी व भ्रष्ट कारभारामुळे आदिवासी व शेतकरी अडचणीत सापडल्याचा आरोप करत कुणबी सेनेनं आंदोलनाचा इशारा दिला आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वाडा रेस्ट हाऊस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी वन खात्यावर गंभीर आरोप केले गेल्या सहा ते सात महिन्यापासून शेतकऱ्यांना त्यांच्या मालकीच्या जमिनीत झाडतोडीची परवानगी मिळत नसल्याने मोठी आर्थिक कोंडी निर्माण झाली आहे परवानगी मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे दुसरीकडे खावडा रिलायन्स सारख्या मोठ्या कंपन्यांकडून जव्हार वाडा व वा मोखाडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड व उत्खनन सुरू असून स्थानिक आदिवासींच्या जमिनीवर कोणतीही पूर्वसूचना न देता काम केले जात असल्याचे पाटील यांनी सांगितले शेतकऱ्यांसाठी वेगळा कायदा आणि भांडवलदारांसाठी वेगळा कायदा लागू आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला या प्रकरणी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देण्यात आली आहे मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही जर लवकरात लवकर चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याची बदली करण्यात आली नाही व शेतकऱ्यांना तात्काळ परवानग्या देण्यात आल्या नाहीत तर जव्हार उपसंरक्षण कार्यालयावर बेमुदत घेराव घालण्यात येईल असा इशारा कुणबी सेनेनं दिला आहे संघटनेने या प्रकरणाची उच्चस्तरीय व एसआयटी चौकशी करण्याची ठाम मागणी केली आहे त्यांची कुठल्याही प्रकारची परवानगी परवानगी न घेताना अशा पद्धती वृक्षप्रोहण संबंध या दोन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असताना एकीकडे शेतकरी अधिकृतपणे आपल्या झाडोऱ्याच्या पोळीसाठी परवानगी बघत असताना ती परवानगी न देताना मानवणदारांसाठी एक न्याय शेतकऱ्यांसाठी दुसरा न्याय ही गोष्ट ज्या पद्धतीने चाललेली आहे त्या अन्यायाला कंटाळून अनेक आता ज्या संघटना आहेत आमच्या त्या आम्ही रस्त्यावर उतरण्याचा निर्णय केलेला आहे भ्रष्टाचार बेलगाम चालू आहे त्याच्यात कुणाचाही अंकुश नाही या संबंध विषयामध्ये ह्या विभागातील जे सी सी एफ आहेत जे वनसंरक्षक मराठ्यांना आपण म्हणतो पाच जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत ठाण्यामध्ये बसतात त्यांची आम्ही एक शेतकऱ्याचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही नऊ तारखेला भेट घेतली आणि नऊ तारखेला भेटल्यानंतर ह्या गंभीर प्रकरणाबाबत आम्ही एक लेखी तक्रार त्यांच्याकडे दिलेली आहे या तक्रारीत प्रामुख्याने जो काही भ्रष्टाचार झालेला वन खात्यामध्ये त्या वन खात्याच्या भ्रष्टाचाराच्या संबंधामध्ये त्यांचं लक्ष वेधलेलं आहे त्यांच्या संबंध क्षेत्रामध्ये जी जी गावं जी जी जे जी म्हणजे साधारणपणे जे डिव्हिजन येतात तिथे एक कायदा आणि जव्हार डिव्हिजनला दुसरा कायदा असू असं असू शकत नाही आणि अशा पद्धतीने जी मनमानी चाललेली आहे त्या मनमानीच्या संबंधामध्ये आम्ही त्यांचं लक्ष वेधलेलं आहे त्यांनी हा विषय या पाच सहा दिवसामध्ये जर गांभीर्याने घेतला नाही तर नाही दादाने आम्हाला आंदोलनासाठी उतरावा लागणार आहे या विषयाच्या संबंधातली प्रेस नोट मी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आता दिलेले आहे आणि खा खवडा कंपनी जी वीज कंपनी आहे ती एकच कंपनीने त्याच्या सल्लग अनेक कंपन्या अदानीच्या आहेत अदानीच्या आहेत त्याच्यानंतर रिलायन्सच्या कंपन्या आहेत या संबंध कंपन्यांनी जो हायडोस घातलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं उत्खनन आणि वृक्षांची तोड ज्या पद्धतीने त्यांनी त्यांची गोष्ट पद्धतीने जर दखल घेतली गेली नाही तर ह्या विषयाच्या संबंधामध्ये गणेश नाईक साहेबांना देखील मी निवडणुकीचं काम सुरू असताना देखील त्या पिरियडमध्ये मी त्यांना नऊ तारखेलाच भेटलो त्यांनाही लिखित स्वरूपात मी तक्रार दिलेली आहे या विषयाच्या संबंधामध्ये आम्ही जिल्हा अधिकारी जे आहेत त्यांचंही लक्ष भेटलेलं आहे आणि एवढा गंभीर प्रकार सुरू असताना ह्या डी एफ ओनच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललं जात नाही आणि मनमानी जे काय चाललेली आहे जसं काही घरचं काम करतात अशा जे काम चाललेलं आहे याला कुणाला तरी अंकुश असला पाहिजे आणि तो अंकुश लावण्याच्या संबंधामध्ये सरकार जर कुठेतरी पावलं उचलणार नसेल मला ह्या विषयामध्ये लोकप्रतिनिधी देखील जाहीरपणानं काही गोष्टी सांगायच्या आहेत की शेतकऱ्यांवर अशा पद्धतीचा अनन्वीत अत्याचार सुरू असताना आपण केवळ निवडणुकांमध्ये मजबूर राहतो एक आपली काहीतरी कर्तव्याची भावना आहे की नाही ह्या संबंध विषयावर की प्रत्येक वेळेला लोकांनी रस्त्यामध्ये उतरायचं हे काय चाललेलं आहे संबंध आणि त्याच्यामुळे प्रशासनावर जर अंतुश ठेवायला जर लोकप्रतिनिधी अपुरे पडत असतील राजकीय पक्ष अपुरे पडत असतील सत्ताधारी जर अपुरे पडत असतील तर जनतेला रस्त्यावर उतरण्याच्या खेरीत दुसरा कुठलाही उपाय राहणार नाही अनेक शेतकऱ्यांच्या माझ्याकडे तक्रार झालेल्या आहेत आणि ह्या आल्यानंतर त्याची गंभीर दखल एक शेतकऱ्यांसाठी काम करणारी आमची संघटना जी आहे पूर्वी सेना आणि आमच्याबरोबर असलेल्या संलग्न दुसऱ्या संघटना आहे आदिवासींमध्ये काम करतात आम्ही सगळ्यांनी एक होऊन ह्या संबंध विषयाचा मुकाबला करण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीचं उत्खनन चाललेलं आहे विविध प्रकल्पांसाठी त्याच्यामध्ये मुंबईचं चौथा निर्माण रेल्वे मार्ग मार्गाची आखणी त्याचबरोबर बडोदा मार्गाची आखणी आणि समृद्धी मार्गाच्या आखते समृद्धी मार्गाला जोडणारे जे समुद्र असते त्या समंदाला समुद्र काम चाललेलं आहे याच्यात कुठल्याही प्रकारचा पारावा लागलेला आहे दुसरीकडे समुद्र बुडवायला लावलेला आहे आणि त्या समुद्र बुडवण्यासाठी जे उत्खनन चालू आहे ते बेदगाम उत्खनन चालू आहे या भागामध्ये डोंगर दया हातीत घ्या अशी मला शंका वाढायला लागलेली आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे या दहशतीच्या संबंधामध्ये तातडीने जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये विश्वासात घेतलं पाहिजे अनेक वेळेला आम्ही सैन्य का आपल्याला ज्ञान द्या कुठल्या पद्धतीचा ह्या ओव्हरएड व्हायरल म्हणून कुठल्या पद्धतीचा मॅप दिला जात नाही शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही वेगवेगळ्या पद्धतीच्या गावांमध्ये कुठून लाईन चालली ही समजा गोष्ट मार्ग नाही आणि किमान अशा दहा पंधरा ज्या लाईन आहेत ह्या एका ओळीने चाललेल्या आहेत आणि किती गावा याच्यामध्ये बाधित होणार आहेत हे आत्ता मी आकडेवारी सांगू शकणार नाही कारण गेल्या दोन महिन्यांनी प्रयत्न केले परंतु दोन महिन्यामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीचा ह्या कंपन्यांनी लिखित स्वरूपामध्ये मॅप दिलेला नाही त्याचबरोबर वन खात्याकडून त्याला काही घड्या का धरल्या जातात याचा अर्थ आम्हाला अजून समजलेला नाही आणि ह्या संबंध विषयामधून ह्या भागातला शेतकरी ह्या भागातला आदिवासी मोठ्या प्रमाणात बाधित झालेला आहे बाधित होणार आहे आणि त्या ज्या पद्धतीने आता ही जी वृक्षतोड बंद केलेली आहे लोकांची त्यात उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे एकतर ह्या भागातली शेती परवडत नाही शेती परवडत नसल्यामुळे शेतकरी भयंकर हताश अवस्थेमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आहेत एकीकडे स्वतःच्या मालकीला झाडू झाडूला तोडून मुलींची लग्न करणं किंवा मुलांना शिक्षणाला पाठवणं हे ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा सिलसिला आहे पूर्वीपासूनचा त्यालाच बाधा आणली जात आहे आणि हा प्रकार अतिशय संतापजनक आहे आणि या संतापजनक प्रकाराच्या विरोधामध्ये येत्या पाच सहा दिवसामध्ये आम्ही वाढ बघून छोटी रस्त्यावर आम्ही उतरणार आहोत आणि सी सी एफच्या कार्याला आम्ही बेमुदत घेराव घेणार आहोत धन्यवाद सर त्याच्यावरती एक प्रश्न असा आहे की हे जे काही सायकल शेक म्हणून जे आहेत संरक्षण ते कायम दावा करतात की नियमाच्या जा बाहेर जाऊन आम्ही काम करत नाही नियमात बसणारी झाडं तोडण्याच्या परवानगी देतो अशा पद्धतीने ते दावा करतात तर याच्याकडे कस या तुम्ही कसं पाहता आता वीज कंपन्यांनी ज्या पद्धतीने तोड चालवलेली आहे यानं कुठल्या पद्धतीने परमिशन दिलं तुम्ही आणि बेकायदेशीर कामासाठी नकारा करू आमचं काहीच म्हणणं नाही बेकायदेशीर कामाला तुम्ही कुठेतरी संरक्षण द्या असं आमचं म्हणणं नाही पण जे कायदेशीर आहे त्यालाच परमिशन नाकारण्यात येतं अशी पंचवीस उदाहरणं तुम्हाला मी देऊ शकेन या ठिकाणी आणि हा प्रकार म्हणजे दादागिरीचाच प्रकार झाला एक इतर डिव्हिजनमध्ये अशा पद्धतीचे परवा परवानगी दिले जातात परंतु ह्या डिव्हिजनमध्ये दहा डिव्हिजनमध्ये दिल्या जात नाही याचं कारण काय हे त्यांना विचार शकेल आणि मला वाटतं ते वरिष्ठांचे आदेश पाळीत नाही असा त्याचा अर्थ आहे सीशेपच्या म्हणण्यामध्ये आला तर त्यांना हे पावरसच दिलेलं नाही तुम्ही त्यांच्या दाता कशा आला त्यांच्या अधिकाऱ्यांना आवडणं तर काम श्रीक्षेपणी करायला पाहिजे मी तर त्यांच्या बदलीची मागणी केलेली मी त्यांच्या एसआयडीची मागणी केलेली एसआयडीची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांची बदली झाली पाहिजे एवढी मनमध्ये आम्ही विषय भागामध्ये नाही चाललो हो। एकूणच त्यांचा कारभाराविषयी असं एक दिसतंय की सर्वसामान्य माणसाला सुद्धा ते भेटत नाहीत मध्ये एका प्रकारचं असं प्रकरण उघडकीस आलंय की एक शेतकरी भेटायला गेलेलं असताना वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांना संध्याकाळपर्यंत त्यांनी बसून ठेवलं आणि भेट नाकारली अशा पद्धतीने त्यांचं एकूण वर्तन जे आहे अधिकारी म्हणून ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा लोकांना आहे असं आपल्याला नाही वाटत मुळात परिस्थिती अशी आहे की नुसतं भेट नाकारणं ठीक आहे पण शेतकऱ्याचा अपमान करण्याचा अधिकार यांना दिला कोणी हे कोणाचे लोक आहेत जनतेचे लोक आहेत ना अरे आम्ही खरं भरतो आम्ही या देशाला पोचण्याचं काम करतो आम्हाला आपल्याला स्वतः त्याच्यामुळे आता जे आहे की सणसिडच्या पलीकडे लोकांच्या गेलेलं आहे आता स्फोट कुठल्याही क्षणी होईल शासनाने याच्यामध्ये तातडीन दखल घेणं आवश्यक आहे आता सी सी एम हे सर्वोच्च अधिकारी आणि एवढ्यावर जर होणार नसेल तर आम्हाला नाही लाजी त्यांच्या बेमुदत घेराव भरण्याच्या परिणाम आमच्या समोर दुसरा कुठलाही उपाय राहिला नाही आणि ते आम्ही आठ दिवसा जाप करू तुमच्या ट्रेसवर दिलेली बघत जे डीएफओ आहे ज्यांना उप उपमन संरक्षक म्हणतात त्यांनी चालवलेले त्या हुकुमशाहीच्या संबंधामध्ये मग मी विवेचन केला त्याच्यातून अनेक आदिवासी शेतकरी भरडून निघालेले आहेत एवढंच नव्हे तर त्यांनी सरकारी संबंध कामात देखील त्यांचे संबंध अधिकार जे होते विकेंद्रित केले होते खालच्या अधिकारांना जे अधिकार दिले होते तेही त्यांनी केंद्रित केलेले आहेत आणि एक प्रकारची वेगळी हुकुमशाही ह्या संबंध डिव्हिजन डिव्हिजनमध्ये करण्याचा त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे बरं स्वतः स्वच्छ असते तो गोष्ट अलग आहे त्याचे अनेक व्यवहार आहेत ते संशयास्पद आहेत त्यांनी जे काही कंटेनर खरेदी केलेले आहेत करोड रुपयाची काहीतरी खरेदी आहे ती आणि अशा ठिकाणी ते कंटेनर नेऊन टाकलेले आहेत का ज्या ठिकाणी पाणी नाही काही नाही अशा ठिकाणी ती संधा तर कारण काय तिथले त्या एवढ्या वनविभागामध्ये एवढ्या जंगलामध्ये कोण जातो त्या ठिकाणी आणि असं अनावश्यक काम त्यांचं चाललेलं आहे हुकूमशाही पद्धतीने चाललेले आहेत कारभार आहेत आणि त्याचाच एक परिणाम असा झालेला आहे की जनतेमध्ये प्रचंड संताप आणि शेतकऱ्यांची कुंडी झाल्यामुळं शेतकऱ्यांचा उद्रेक हा कुठल्याही क्षणी बाहेरला